जे सात नऊचा जी आर आहे सर, त्याच्यामध्ये सुद्धा हेच म्हणलेलं आहे की पुढील जे जागा निघणार आहेत कंत्राटी पदावर किंवा आहे त्या स्थापनेला जे रिक्त जागा आहेत त्या जागेवर आम्हाला दहा टक्के सामावून घेतले तर रोजगार आपल्याला भीक मागायची गरज नसते सर. आहे त्या आस्थापनेवर पाच टक्के किंवा दहा टक्के जर आपली भरती करून घेतली, कोणत्याही पदावर जाऊ शकता माणूस इथं. परंतु त्यांची जी नियमावली आहे त्याच्यामध्ये त्यांनी सरळ स्पष्ट म्हणजे आस्थापनावर जोडले. आस्थापनेला विचारलं की तुमच्या पगाराचं काय करणार, आम्ही तुम्हाला घ्यायची, आम्ही इच्छुकदार आहात, तुम्हाला आम्हाला घ्यायचे, परंतु तुमचे पगार कुठून कोण आम्ही देणार का? त्यांनी हा सवाल करतात. मी जिल्हाधिकारी मॅडमला सुद्धा या विषयावर बोललोय. मी म्हणलं सात नऊचा जे चार पॉईंट पाचचा मुद्दा आहे त्या जागेवर तुम्ही मला त्या विषयावर मला स्पष्टीकरण द्या. त्यांनी म्हणले तुम्ही शासनाकडे पत्र वाट लावा किंवा तुमच्या आंदोलनामध्ये हे त्यांना समजून सांगा किंवा त्यांना कळवा. आहे त्या ठिकाणी आपल्याला जर वाढीव मिळाला व शेवट हे प्रशिक्षण प्रशिक्षणार्थी शब्द जे आहे फक्त कालावधी असते, वर्ष दोन वर्ष तीन वर्ष होऊ शकते जास्तीत जास्त. त्याच्या व्यतिरिक्त हा आपला जो प्रशिक्षणार्थी जो शब्द आहे तो पूर्ण क्लोज करण्यात येत आहे. रोजगार मिळत नाही सर इथं. प्रशिक्षण हे शब्द तिथून निघाला, रोजगार उपलब्ध होत आहे. त्या आहे त्या स्थापनेमध्ये रिक्त जागा जी आहे त्या रिक्त जागेमध्ये दहा टक्के सामावून घ्यावे आम्हाला. मग प्रत्येक विभागामध्ये रिक्त जागा आहे.
तुमचा जिल्हा कोणता?
लातूर जिल्हा अहमदपूर.
तर अहमदपूरच्या आपल्या भावासाठी पण एकदा जोरदार टाळ्या. अहो, आम्ही काही रोशनीताई कमी आहोत का? आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहादर आहेत. तुम्ही नाशिकमधलेच बहादर नाहीत, लातूरमधले सुद्धा बहादर आहेत हे दिसून आलं. <laughs>
एक एकावन्न एक आहे सर.
आता आपली आपल्या दोघांच्या मुद्द्यावर मला एक मिनिट बोलू द्या. आता तिसरा बोलण्याच्या अगोदर बरं का, नाही त्यांचे मुद्दे करेक्ट आहेत, पण एक एक मुद्दा क्लिअर केला पाहिजे. त्याच्यामुळं रोशनीताईंनी जे मुद्दा उपस्थित केला आणि आपल्या अहमदपूरकर भाईनं पण जो मुद्दा उपस्थित केला तो करेक्ट आहे. होतंय काय, आपण आंदोलन करतोय.